मंत्रिमंडळामध्ये आपल्याला स्थान मिळाल्यानंतर आम्ही इथे साईबाबाच्या चरणी लीन होण्यासाठी येणार आहे आणि सत्यनारायणची पूजेमध्ये भाग घेणार आहे. आज ती मानता फेडण्यासाठी मी इथे आलो होतो, सारा परिवारसहित आणि जवळच्या लोकांसहित आलो. साईबाबांकडे येत असताना एक वेगळी ऊर्जा, एक वेगळी प्रेरणा आपल्या सगळ्यांना मिळत असते. जवळपास पंच्याहत्तर देशांमध्ये करोडो असे भक्त साईबाबांचे जे रोज हे आरतीला पाहत असतात. मी मागच्या काळामध्ये पर्यटन मंत्री असताना धार्मिक पर्यटनचं एक मोठं केंद्र, जवळपास एक लाख लोकांचं जीवन डायरेक्टली इनडायरेक्टली साईबाबांशी जोडलेलं आहे. आज मी पणन मंत्री या नात्याने आल्यानंतर राहताचे चेअरमन यांच्याशी बोलत असताना आज आपल्याकडे धरणामध्ये पाणी आल्यानंतर बरेच लोक ऊस आणि डाळिंबकडे पिकवायचे, परंतु भाजीपालाकडे ते वळलेले आहेत. कारण की भाजीपाला पिकवणं याच्यामधून दोन पैसे अधिकही मिळतात आणि त्याचबरोबर जवळपास साठ ते पंच्याहत्तर हजार लोक रोज येतात. त्यामुळे हा भाजीपालाचं जे उपयोग आहे म्हणजे पिकवायला इथे आहे आणि मार्केटही इथे आहे, हे फार मोठं आमच्या या शेतकऱ्यांना दिलासा मिळाल्यामुळे जवळपास पाच ते सात कोटी रुपयाचा उलाढाल ही आमच्या या मार्केट कमिटीमध्ये या भाजीपाल्याच्या माध्यमातून होतं. आणि मोठं ग्राहक हे आपलं ट्रस्ट असेल किंवा इथले नागरिक याच्या माध्यमातून हे भक्तगण हे होत असतात. आणि म्हणून साईबाबाची कृपा इतकी अपरंपार आहे की भक्तांना सगळीकडे मिळत असते, आजूबाजूच्या शहरामध्ये मिळत असते. आणि साईबाबाच्या चरणामध्ये नतमस्तक होऊन मी एवढंच प्रार्थना करेल की आम्हा सगळ्यांना सद्बुद्धी आणि ताकद द्या की आम्ही या महाराष्ट्राची मनापासून सेवा करून या महाराष्ट्राला अजून देशामध्ये मोठं स्थान आणि विश्वामध्ये मोठं स्थान मिळवण्याचा सातत्याने आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून प्रयत्न ही मी प्रभूचरणी साईचरणी प्रार्थना करतो.
सर, शिर्डीमध्ये खास करून शिर्डी परिसर म्हणजे राहाता तालुका असेल किंवा आजूबाजूला या ठिकाणी जे आहे तर पेरू जो आहे तो मोठे फळबागा होत्या, मात्र भाव मिळत नाही किंवा पाणी वेळेवर मिळत नाही, त्यामुळे तो कमी होत चालले, मोठ्या प्रमाणात कमी झाला.
पूर्वीच्या काळामध्ये लहानपणी मी सुद्धा या नगर जिल्ह्यामधला या राहत्या तालुक्यातला पेरू ह्या साईबाबा मंदिर परिसरामध्ये खूप विकला जायचा. आपण सांगितले ते कमी झालं आहे, परंतु ए डी बी जो आहे एशियन डेव्हलपमेंट बँकचा जवळपास दोन हजार कोटीचा एक नवीन प्रकल्प राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी तो मान्य केला. ए डी बीच्या माध्यमातून चौदा वेगवेगळ्या फळांना त्याच्या माध्यमातून प्रोसेसिंग करण्याचं, प्रायमरी प्रोसेसिंग असेल, पॅकेजिंग असेल, ग्रेडिंग असेल, या सगळ्या करण्यासाठी एक मोठं आर्थिक सहाय्य जवळपास साठ टक्के आर्थिक सहाय्य दहा कोटी रुपयापर्यंत हे मिळण्यासाठी तो प्रकल्पाला मान्यता दिली. आणि त्या चौदा फळांच्या यादीमध्ये पेरूचं सुद्धा नाव आहे. मला वाटतं त्याच्याने पुढच्या सहा सात महिन्यात ही जेव्हा योजना एशियन डेव्हलपमेंट बँकची मॅग्नेट योजना ज्यावेळेस लागू होईल तर जरूर राहता तालुक्यामध्ये फळ पिकांसाठी आपल्याला प्रोसेसिंगसाठी काही करता येईल का, यावर जरूर प्राधान्याने मी विचार करेन.
सर, कृषी उत्पन्न समितीमध्ये शेतकऱ्यांची प्रचंड लूट होतीये, तर त्या व्यापारी रिंग करून शेतकऱ्यांच्या भावात मालाचे भाव पाडताय, यांच्यासाठी काही कायदा आणता येईल का?
कृषी उत्पन्न
मिनिमम रेट त्यांना देता येईल का?
नाही, हा खरं अडचण सर्व महाराष्ट्रात आहे आणि म्हणून आम्ही आता विचार करतोय की त्याला पर्याय काय काय व्यवस्था करता येईल. खरं तर वांदा कमिटी असते, चेअरमन इंटरव्हीन करू शकतो, परंतु व्यापारी घेणारे कमी असतात आणि म्हणून या सगळ्यांची याच्यामध्ये एक मिनिमम प्राईस काय करता येईल का, अशा प्रकारचा विचार पुढच्या काळामध्ये करता येईल.
महाराष्ट्राचा महाराष्ट्र आरक्षणाचा जो जी आर आता निघलेला आहे, ओबीसी म्हणताय की आम्ही त्याला कोर्टामध्ये चॅलेंज देणार आहे, काय वाटतं सर? ठीक आहे,
त्याच्या माध्यमातून मला डिटेल माहीत नाही, पण आपलं आमचं सरकार हे सबका साथ सबका विकासवालं सरकार आहे.
सर, एक प्रश्न, परप्रांतीय व्यापारी येऊन शेतकऱ्यांची जर लूट करतायत, द्राक्ष असन, टोमॅटो असन, डाळिंब असन, ते त्यांच्यासाठी काहीतरी कायदा पाहिजे का? इथं खरेदी करताना
आज मार्केट कमिटीचे चेअरमन यांच्याशी चर्चा करत असताना डायरेक्ट मार्केट लायसन हे जर मिळालं तर गोष्ट वेगळी आहे, परंतु सहजरित्या कोणीही व्यापारी येऊन डायरेक्ट आपल्याला शेतावर बांधावर खरेदी करता येत नाही, हे बेकायदेशीर आहे. आणि त्यावर मार्केटच्या सचिवला सूचना देण्यात आले की असे काही जर व्यापारी बिना लायसनचे खरेदी करत असतील तर त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे.
नाही, तो माल जर बाहेर जातो त्यावेळेसच तुम्ही अडवला पाहिजे.
हो, तेच ना, खरेदीच करता येत नाही जर लायसन नसेल तर. कृषी उत्पन्न बाजार समितीचं लायसन असलं पाहिजे किंवा डायरेक्ट मार्केट लायसन असलं पाहिजे महाराष्ट्र राज्य मान्य, तरच आपल्याला खरेदी करता येईल, अन्यथा ती बेकायदेशीर खरेदी आहे.